मोर्चा आहे.
बच्चूभाऊचा मोर्चा उद्या आमची फुल तयारी आहे. जसापूरहून 4 ट्रॅक्टर आहे, स्वतः डिझेल भरलं आहे, 1 रुपया आम्ही कोणाला मागणार नाही, आम्ही स्वतः देऊन राहिलो. अनाज तयार आहे 15 दिवसाचं आणि नागपूरला पोहोचायचं आहे कोण्या परिस्थितींनी. ज्या वेळेस देवेंद्र फडणवीस म्हटलं होतं की बा कर्जमाफी करू, 7-12 कोरा कोरा, आम्ही काही मागत नव्हतो. आमचा 10 वर्षातला मालाचा फरकाचा भाव जे 3000 रुपये खाऊन राहिले, आज 6000 रुपयानं कापूस खाल्ला, या फरकानंच आम्हाला आमचे पैसे वापस पाहिजे. आम्ही काही उपकार नाही करून राहिले तुम्ही आम्हाला पैसे देऊन, हे लक्षात घ्या म्हणा. पहिल्यांदा कास्तकाराचे जे पैसे आहे शिल्लक आमच्यावाले ते पैसे आम्हाला वापस द्या, तरी आम्ही मोकळे होऊ शकतो.
आमचेच आम्हाला द्या.
आम्हाला दुसऱ्याची गरज नाही आहे.
काहून का परिस्थिती आमची गंभीर झालेली आहे.
10 वर्षातले जे आमच्या पैशाचा फरक खाल्ला शेतकऱ्यांना, तुरीचा, सोयाबीनचा, कापसाचा, ह्या फरकाचे पैसे होय आमचे जमा आहे, हे पैसे आम्हाला वापस द्या. तुमच्या आले पैसे आम्हाला 1 रुपया पाहिजे नाही. तुम्ही अजितदादाला द्या, 700-700 कोटीचा घोटाळा करू द्या, सगळे सोंग जमते, फक्त आमच्या कास्तकाराचे नाही जमत सोंग.
बाकी सगळं ईडी लागते, ईडी लागते.
मागण्या पूर्ण झाल्या नाहीत.
पूर्ण मागण्या झाली तर आमचे आमरण उपोषण नाही आहे, जी आखरीची लढाई आहे शेवटली. कोणी स्तराले जावं तरी चालते, काही फरक नाही पडत.
मेलो तरी चालन,
सगळे कामं पूर्ण झाले आहे, मागचे पूर्ण कामं झाले आहे.
रोडवर रक्त गेलं पाहिजे आमचं, म्हणजे बा निशाणी होईल आमची.
मराले काही भ्यायचं काम नाही. आम्ही मरणारा म्हणजे आमचं कमीत कमी नाव तरी होईन अशा मेलो होतं साधं मेल्यापेक्षा.
भ्याचं काम नाही आहे आम्हाला.
म्हणून मी नारायण मारुतराव वाडेकर, जसापूर.